Good morning everyone. तर मी आली आहे मोर्शी, सगळ्यांनाच माहीत आहे, काल आली आणि आज मी आली माझ्या मैत्रिणीकडे, चांगल्या मैत्रिणीकडे आली आहे, माझ्या बहिणीसारखीच आहे. तर तिच्या घरी होतो. गुरुपा मोबाईल पाहून राहिला आणि बा त्याच्या पप्पाच्या अंगावर कसा खेळून राहिला, ऐकून नव्हता राहिला, खूपच मस्त्या करून राहिला होता. आता खूप दिवसानंतर कुठेतरी बाहेर आलो होतो आम्ही. इकडे सिद्धू बसला आहे, मोठ्या ताईचा, रेखाताईचा मुलगा, भाऊजी बसले आहे, मुली बसले आहे. मी इकडे बसली होती. मी म्हटलं याच्या मस्त्या पाहून घ्या म्हटलं, तर कशा करून राहिला गरदड्या. हे बघ, मी व्हिडिओ काढून राहिली गुरु.
एक्सप्रेशन देते तर व्हिडिओ
नाही.
केबलचा ना हो.
ते केबलचा बाहेर तुटला. अशी बंदरची शेपटी पाहिजे गुरु. मग येऊ नको तू आता इथं.
ओढू का त्याची शेपटी अशी?
शेपटी बरोबर बंदरची, ते पण बंदरची शेपटी. चांगलीच हवा आहे. तर आम्ही आलो त्या दिवशी 4 तारखेला. खूप पाणी आलं दुपारी, भयंकर पाणी आलं. आम्ही बसलो होतो मग पाण्याची फोटो काढत, व्हिडिओ काढत. गुरुची मजा येत होती. केबलचा वायर लटकत होता, तो म्हणत होता बंदर आहे, बंदर आहे आणि रडत होता. खूप मजा आली. खूप दिवसानंतर आम्ही भेटलो होतो. चांगलं पाणी, चांगलंच पाणी आहे. कसं येऊन आलं रे गुरु? मम्मा, हा मम्मा.
नाही, बांडारला बारिश बंडार.
कुठे कुठे आहे मग बंदर? कुठे आहे मग? हो, जा मग तिकडे जा, तिकडे शेपटी आहे त्याची. पाहिजे शेपटी उचलून द्या, इलेक्ट्रिसिटीच्या बोर्डमध्ये घुसले. पाय बाबू, जाऊ नको.
पेट्या कुठून बघू?
जाय खेळ न, जाय खेळ, जाय.
चला, कुठं मोबाईल आहे का तू?
जाय खेळ.
बर.
चल, मस्त खेळले मग मुलं. खूप दिवसानंतर असे बाहेर आले होते. मी कुठे जातच नाही सहसा आणि दाजीसोबतच होते. तर आता आम्ही जेवण, आमचे जेवण खावण झाले, चाय वाय झाला, मस्त झालं, पाणी बिनी आलं. आता आम्ही चाललो दुसऱ्या मावशीकडे. आहे ना गुरु?
अगं, बहिणीकडे, मावशीकडे.
नाही नाही, याच्या मावशीकडे. गुरु, सई गुरुच्या मावशीकडे. आम्ही माझ्या बहिणी, दुसऱ्या बहिणीकडे चाललो. हे एक माझी बहीण, एक अजून बहीण आणि आमची चिल्लर पार्टी. चलो रे सिद्धू, याला याला घे रे.
उचलू का तुला वरती?
चला बा. हाय हे पोरग. तर चला, आम्ही आमची निघाली पैदल वारी. समोर पाहायचं जशी गाडी इथे इथे चिखल तर पाय कुठपर्यंत घेतला.
रेखाताईकडे जात असताना एका ताईंनी थांबवलं आणि घरी बोलवलं. तर ताईंनी घरी नेलं, त्यांना खूपच आनंद झाला, मलाही खूप आनंद झाला. रस्त्याने जात होतो, त्यांना दिसल्याबरोबर त्यांनी घरी बोलवलं. त्यांच्या मुलीने पण छान फोटो काढले, आम्ही फोटो काढले. मग चला म्हटलं व्हिडिओ शूट करू. आता त्यांनी काहीतरी अचिव्हमेंट केली आहे मोर्शीमध्ये एका प्रोग्राममध्ये. चला ते पण मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगून देते.
साईडला क्लिक करतो फोटोचं.
आणि आज अचानक यांच्यासोबत भेट झाल्यामुळे मला खूप आनंद.
मला या खूप आनंद झाला. खूप बोलकार आहे आणि खूप म्हणजे ऍक्टिव्ह आहे तुम्ही, म्हणून तुम्हाला मिळाला बा.
दीदी, दीदी, दीदी.
मम्मी पैठणी दाखव.
दाखव. हो, आम्हाला तुमच्यासारखंच.
आपल्याला जो छंद आहे ना, आपण त्याच्यात पुढे जाऊ शकतो.
बरोबर आहे ना.
ते ब्लॉग बनवत बनवतच चालली होती.
चालू केलं सेम. हॅलो एव्हरीवन, तर मी आली आहे मोर्शीमध्ये जयश्री ठाकरे ताई यांच्याकडे आणि या मोर्शीच्या मानाची पैठणी या काय मानाची पैठणी ना?
मानाची पैठणी.
पैठणी या प्रतियोगितेचं पहिले विजेता आहे आणि खूप सुंदर त्यांना अशी पैठणी भेटली आहे हिरव्या कलरची आणि ओरिजिनल आहे, आहे ना ओरिजिनल, आणि खूप छान आहे त्या. आणि मी त्यांच्या घरी आली, खूपच आनंद झाला आणि अभिनंदन तुम्हाला, तुम्हाला पैठणी भेटल्याबद्दल. आणि तुम्ही असेच पुढे जा, मी माझ्या छंदात पुढे गेली, तुम्ही तुमच्या छंदात पुढे जा.
आणि मी पण तुम्ही माझ्या घरी आल्याबद्दल खूप आभार मानते.
आम्ही खूप आभार मानतो. चला भेटू आपण, बाय. चला ताई, चला. आज मोर्शीत बा कोण भेटलं? रीता. बाई, हाय कर. भेटली. ऑफिसमध्ये होतो आम्ही पहिले. आम्ही लय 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 जेवलो पाहिजे. तर बस आता भेटली अचानक. आता बस निघतो आम्ही. चल, तू कुठं चालली?
मी
चल ना तू घरी. नाही मी.
नंतर आम्ही रेखाताईकडे आलो. खूप छान वाटत होतं. खूप दिवसानंतर मी अशी बाहेर आली होती आणि पाहुणे गेले होते नुकतेच म्हणजे बाहेर आणि जेवण करायला येणार होते. त्यांना अमरावतीत काम होतं, तर म्हणे मी सकाळी जातो. तर तिची माझी मैत्रिणीची मुलगी छान डान्स करत होती गुलाबी साडी. आता गाणं याच्यासाठी लावू शकत नाही मी, कारण मग कॉपीराईटचा प्रश्न येते. तर असं झालं आणि खूप छान वाटत होतं. खूप सगळ्या गोष्टी वगैरे केल्या आम्ही, खूप वेळ छान डान्स करून दाखवले आणि खूप छान म्हणजे खूपच छान वाटत, मी सांगू शकत नाही. खूप दिवसानंतर मी अशी बाहेर आली होती. <clears throat> आणि त्यानंतर दाजी आले, जेवण वगैरे केलं त्यांनी, मग ते घरी निघाले जायसाठी. मग घरी म्हणजे ते म्हणे, मी त्यांना म्हटलं मी ताईकडे झोपा, तर नाही म्हणे मी बंटीकडे जातो म्हणे, म्हणजे बंटी सरांकडे. <coughs> थोडंसं काम पण होतं. आता आपलं काहीतरी सरप्राईज येणार आहे सगळ्यांसाठी, तर त्याचं काहीतरी डिस्कशन होतं प्रमोशनचं वगैरे. तर म्हणे मी तिकडे बसतो म्हणे आणि सकाळी म्हणे मला अमरावतीत काम आहे, मी अमरावतीला जाईन म्हणे, मग संध्याकाळी येऊन जाईन म्हणे.
बाय. कोण तुटलं काय?
निघत होते फेविकॉल लावा.
तेवढं वेळ नाही.
बाय.
चला सिद्धू, चलो.
हो, बाय. तर आम्ही आलो होतो रेखाताईच्या इथेच मगाशी. आमचे झाले जेवण वगैरे सगळे आणि आता रेखाताई घासून राहिली भांडे आणि आमचा शैतान गुरु झोपला. बाप्पा लय परेशान केलं त्यानं मुले, खाऊही नाही दिलं आणि काहीच नाही. मस्त जेवले, दाजी गेले आत्ताच बाहेर, तुम्ही पाहिलं. चला आता आम्ही झोपतो. आम्ही सगळं शांत वातावरण केलेलं आहे, कारण गुरुला लाईट पाहिजे बंद आणि आम्ही आता झोपणार आहे. मजा आली. पिंकी गेली पिंकीच्या घरी. बाकी मी काही शूट करू शकले नाही, कारण गुरु एवढा परेशान करून राहिला की हद नाही. आता उद्या पाहू काय आहे काय नाही. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.